नमस्कार मित्रांनो, मी यश काशीद आपल्या लाडक्या आणि आवडत्या ग्रेट सह्याद्री या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण वसईमधील भुईगाव या ठिकाणी आलो आहे आणि तुम्हाला माझ्या मागे हा जो निळ्या कलरचा शेड दिसत असेल तर या शेडमध्ये आहे व्हर्टिकल क्रॅब फार्मिंग. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की व्हर्टिकल क्रॅब फार्मिंग म्हणजे काय, म्हणजेच एक आधुनिक पद्धतीने केली जाणारी खेकड्यांची शेती. आता ही शेती कशी केली जाते हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे, संपूर्ण डीपमध्ये माहिती घेणार आहे आणि त्याच प्र बरोबर यामध्ये आपण किती उत्पन्न घेऊ शकतो हे देखील पाहणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं, तुम्ही जर एखादा व्यवसाय सुरू सुरू करताय तर तो व्यवसाय सुरू करण्याच्या अगोदर ज्या ठिकाणी आपण सुरू करतोय त्या जागेचा सर्वे करा आणि त्या व्यवसायाचा एकदम शास्त्रशुद्ध पद्धतीने अभ्यास करा आणि योग्य नियोजन असेल तर तो व्यवसाय नक्कीच यशस्वी होतो. तर आज आपण या व्यवसायाबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. एका तरुणाने हा व्यवसाय सुरू केला आहे आणि अवघ्या दोन वर्षात यामध्ये एक चांगलं उत्पन्न त्यांनी घेतलं आहे. तर कशी होती यांची सक्सेस स्टोरी ते सुद्धा आपण पाहणार आहे. परंतु मित्रांनो, त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन क्वालिटी कंटेंट व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता सर आपल्यासोबत आहे आणि त्यांच्याकडून व्हर्टिकल क्रॅब फार्मिंग ही जी कॉन्सेप्ट आहे ती नक्की कशी आहे आणि हा व्यवसाय आपण कशा प्रकारे रन करू शकतो हे आत्ता आपण सरांकडून माहीत करून घेणार आहे. तर नमस्कार सर, मला सर्वात प्रथम आपलं नाव आणि इथला पत्ता सांगा.
माझं नाव विकास वझे. मी पालघर जिल्ह्यामध्ये वसईमध्ये भुईगाव गावात राहतो.
तर सर मला सांगा, आता ही जी आपली व्हर्टिकल क्रॅब फार्मिंग ही हे म्हणजे नक्की कॉन्सेप्ट काय आहे, काहीतरी नवंच दिसतंय मला पण.
नवीन म्हणजे कसं, हे जे आहे व्हर्टिकल बिन फार्मिंग आहे. आपण ओपन पॉन्डमध्ये करतो, तिकडे मॉर्टॅलिटी जास्त होते, कारण क्रॅब असा आहे की जो एक क्रॅब दुसऱ्या क्रॅबला मारतो. तर या बॉक्समध्ये प्रत्येक क्रॅबला एक एक बॉक्स आहे या युनिटमध्ये, तर दुसरा क्रॅब याला येऊन मारू शकत नाही, त्यामुळे मॉर्टॅलिटीचे जे रेट आहे ते कमी होते.
तर मला सांगा, आता हा ह्या व्यवसायाला तुम्ही कधीपासून सुरुवात केली आणि तुम्हाला याची माहिती कुठून भेटली होती?
ॲक्च्युली मी ही सुरुवात तीन वर्षापासून चालू आहे माझं याच्यावर, आणि हे मी चालू केल्या दोन वर्ष झाली. आणि याची टोटल माहिती मी यूट्यूबवर पहिली घेतली. त्यानंतर रत्नागिरी जे फिशरी कॉलेज आहे तिकडे शिंदे सर म्हणून आहेत, त्यांच्याशी आम्ही संपर्क साधला आणि त्यांनी आम्हाला खूप खूप चांगली अशी चांगली ट्रेनिंग दिली आणि मग आम्ही हे चालू केलं.
तर कसं आहे आता क्रॅब फार्मिंग म्हणजे आताच आपण पाहिलं की आपण पॉन्डमध्ये पण क्रॅब फार्मिंग करू शकत होतो, पण ही काहीतरी नवीच कॉन्सेप्ट दिसते आणि लोक बोलतात की खेकडे पालन, क्रॅब फार्मिंग हा व्यवसाय परवडत नाही आहे किंवा जर आपण सुरू करतोय तर त्याची मार्केटिंग कशी करायची, अनेक प्रॉब्लेम येतात, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हो, त्यांना प्रॉब्लेम आहेच. क्रॅब कुठलाही धंदा तुम्ही कराल त्याला प्रॉब्लेम येताच येतात, पण चांगलं माहिती असेल आपल्याला तर तो प्रॉब्लेम कमी. आता पॉन्डचं जर सांगितलं की पॉन्ड केला तुम्ही, पॉन्ड का नाही करत, हे का करता, तर पॉन्डमध्ये कसं आहे, ओपन पॉन्ड असतो तो आणि त्यामध्ये एकमेकाला मारतात, जसं मी अगोदर सांगितलं तसं. आणि यामध्ये तसं कुठलाही प्रकार नाही आहे. आणि पॉन्डमध्ये खेकडे आपल्याला शोधावे लागतात, इकडे तसं नाही आहे. इकडे आपल्याला कुठल्या बॉक्समध्ये कुठला खेकडा आहे हे आपल्याला माहिती असतो, तर आपण तो त्या खेकड्यावर चांगलं लक्ष देऊन त्यांना फिडिंग बिडिंग व्यवस्थित देऊन आपण ते करू शकतो.
आता आपला जो हा संपूर्ण प्लांट आहे, ही जी व्हर्टिकल क्रॅब फार्मिंग आहे, हा किती क्षेत्रात आहे आणि हा कशा प्रकारे रन केला जातो त्याबद्दल एक माहिती द्या आम्हाला.
ॲक्च्युली हा जो याची एरिया आहे हा जवळजवळ एक गुंठ्यामध्ये हा बसलेला आहे. आणि हा पूर्ण आपण सेडचा हा बघितला बघतो आपण पूर्ण साईडला आणि वरती पूर्ण सेड आहे आणि पूर्ण लॉक असतो हे. तर एक गुंठ्यामध्ये हा झालेला आहे.
आणि आता हे जे आपल्याला हे स्ट्रक्चर दिसतंय सर, हे तुम्ही स्वतः तयार केले का?
नाही, हे मी बाहेरून मागवलं, थायलंडवरून मागवलेलं आहे.
हां हां.
आणि ह्याची असेंब्ली पूर्ण मीच केलेली आहे. आता आपल्या इंडियामध्ये पण भरपूर असे लोक आहेत जे असे बॉक्स बनवत आहेत.
मग हे जे या ह्या प्लांटसाठी आपल्याला जे क्रॅब लागतात ते सर, ते क्रॅब आपण कुठून आणतोय आणि त्याची इथं आणल्यानंतरची जी पुढची प्रोसेस काय आहे ती प्रोसेस कशी आहे?
हां, क्रॅब आपण रत्नागिरीवरून येतो, पूर्ण कोकणातून येतो आणि इकडे आमच्या वसई लोकल एरियामध्ये जो क्रॅब मिळतो तो पण आपण क्रॅब घेतो. आणि क्रॅब आल्यानंतर आपण त्याला सॅनिटाईज करतो, के एन ओ फोर टाकतो आणि त्याला पूर्ण हे करून त्यानंतर आपण त्याला पूर्ण ट्रीटमेंट देतो आणि त्यांना पूर्ण हे करून स्वच्छ करून आपण ते बॉक्समध्ये आपण टाकतो.
तर सर मला सांगा, आता या ठिकाणी आपल्याला हे जे ट्रे दिसतात ते तुम्ही प्रत्येक ठिकाणी सेपरेट सेपरेट जे हे ट्रे केलेत, तर हे ट्रे कशासाठी केलेत नक्की, याचं काय म्हणजे काय कारण काय याचं?
ट्रे असे आहेत ना सर की या ट्रेमध्ये आपण क्रॅब ठेवतो आणि तो तुम्ही दाखवू शक शकता की तो क्रॅबला हे दरवाजा आहे, डोर आहे आणि त्यामुळे तो बाहेर येऊ शकत नाही.
तर म्हणजे आता प्रत्येक कप्प्यात म्हणजे तुम्ही कशा पद्धतीने हे खेकडे ठेवलेत, म्हणजे व्हरायटीनुसार ठेवलेत की साईजनुसार ठेवलेत?
नाही, आपण यातला साईजनुसार ठेवतो आणि व्हरायटीनुसार ठेवतो. जशी साईज वगैरे असेल त्या हिशोबामध्ये आपण ग्रेडिंग करून ते आपण यामध्ये ठेव ठेवतो.
आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सर, आता आपल्या इथं जे खेकडे आणले जातात त्याचं तुम्ही रिप्रोडक्शन करून विकता की कसे विकता?
नाही, क्रॅब कसं असते ना, आम्ही जे क्रॅब येतात माझ्याकडे ते क्रॅब रेडी क्रॅब आम्ही विकतो आणि जे वॉटर क्रॅब असतील किंवा छोटे असतील क्रॅब ते आपण इकडे यामध्ये ठेवून त्यांना पूर्ण कडक करून मग आपण ते सेलिंगसाठी घेतो.
तर मला सांगा आता सर, आपला जो हा संपूर्ण प्लांट आहे याचं आपलं दिवसाचं प्रोडक्शन किती आहे रोजचं आणि माल किती सेल होतोय रोजचा?
बघा, दिवसाचं प्रोडक्शन बघाल तर ते माझ्याकडे माल तर पाहिजे तेवढा असतो की भरपूर माल असतो, पण समोर माल गेला पण पाहिजे, त्या हिशोबामध्ये आपल्याला ऑर्डर असल्या पाहिजे, त्या हिशोबामध्ये माझा माल सेल होतो. कारण कसं असते, लोकांचे आता लोकलचा जर विचार केला तर उपासाचे दिवस वगैरे किंवा आता गणपतीचे दिवस किंवा त्या गणपतीचा अगोदरचा जो आपला उपासाचा महिना असतो श्रावण महिना, तर त्यामध्ये थोडंसं लोकलला हे मागणी कमी असते, पण एक्सपोर्ट आणि हॉटेलला भरपूर प्रमाणामध्ये जातात.
तर मित्रांनो आता यामध्ये जे खेकडे आहेत, कोणकोणत्या व्हरायटीचे खेकडे किंवा कसे खेकडे ते आत्ता आपण पाहणार आहे. दाखवू शकतो आपण?
हां,
हां.
हा रेड क्रॅब आहे, बांधलेलाच आहे.
तरी साधारणतः याचं वजन काय असेल सर?
याचं वजन जवळजवळ अर्ध किलोच्या आसपास आहे.
तर मित्रांनो तुम्ही इथं तुम्हाला इथं दिसत असेल की किती मोठा आणि जबरदस्त साईजचा हा खेकडा आहे. याचे नांगे पण बघा, सध्या हा बांधलेला आहे कारण की सरांना सेल आउट करायचं आहे पुढे.
हा अर्ध किलोच्या आसपास आहे आणि आपण बांधला यासाठी की आपल्याला सेल करण्यासाठी आपण याला बांधलेला आहे. आज संध्याकाळी आपला हा माल पूर्ण इकडून निघून जाईल.
आता दिवसाला आपण किती किलो माल सध्या हॉटेल्सला देतोय सर?
दिवसाला लोकल आणि हॉटेल घेतला तर आपण तीस तीस पस्तीस किलोपर्यंत आपला दिवसाला माल जातो.
दिवसाला माल जातो. तर सर आपला हा संपूर्ण जो प्लांट आहे हा आता सध्या लाईटीवर चालतोय, पण जर लाईट गेली अशी मध्ये अचानक लाईट गेली तर याचं मॅनेजमेंट कसं करू शकतो आपण?
लाईट गेली ना तर यामधलं पहिलं असं आहे की एक तीन ते चार तास हा आपण असाच ठेवू शकतो विदाऊट पाण्याने ते राहतात. आणि चार तासानंतर यामधला जो पाणी आहे हा टोटल पाणी आपल्याला काढावा लागतो, कारण ते हवेमध्ये ऑक्सिजन घेऊ शकतात. जसे ते पाण्यात ऑक्सिजन घेतात तसे हवेमध्ये पण घेतात. तर पाण्यातलं ऑक्सिजन संपल्यानंतर पाणी काढायचं आपण की मग ते हवेत ऑक्सिजन घेऊ घेऊ शकतात, नाहीतर त्यांची मोर्टॅलिटी होण्यास चालू होते.
तर म्हणजे आता समजा आपण जर एक टार्गेट धरलं, जर शंभर खेकडे आणले तर शंभर खेकड्यामधले किती मॉर्टॅलिटी होते सध्या?
नाही, शंभर आणले आपण तर शंभरमधले एक दुसरा मरतोच मरतो, बाकीचे सर्व नाही मरत. की त्यांना असं कोणता आजार वगैरे असं तरी मी नाही ऐकला कुठला आजार. व्हाईट स्पॉट आहे पण तो पण यामध्ये कमीच आहे.
आणि सर मला सांगा आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खेकड्याचं जे खाद्याचं नियोजन असतं ते खाद्याचं नियोजन आपण कसं करतोय सध्या?
हां, खाद्य मी होलसेलनी जे काय बाजारामध्ये जे स्वस्त मिळेल ते होलसेलनी जवळ घेतो मी, जवळ ते चाळीस किलो घेतो. आणि आपल्याकडे फ्रीजर आहे, त्या फ्रीजरमध्ये आपण ठेवून देतो ते. मी बारीक केलेले पण दाखवतो तुम्हाला.
हे फीड आपण मच्छी कापून आपण असं ठेवतो फ्रीझरमध्ये आणि ही एक दोन दिवस आपल्याला पुरते ती. ही आता चालू केली सिस्टम पूर्ण, तर आवाज पण थोडा जास्तच आहे इकडे.
हां हां.
तर तुम्ही बघू शकता हा ड्रेनेज लाईन आहे, हा पाणी पूर्ण इकडून पडतो.
आता सर इथे हे जे पाणी दि निघताना दिसतं हे पाणी कसलं आहे आता?
हे पाणी ते ओव्हरफ्लो झाल्यानंतर पाणी पूर्ण बाहेर येतो त्यातला. आणि हा गटर लाईन आहे, ही ड्रेनेज लाईन आहे पूर्ण. या ड्रेनेज लाईनमधून पाणी या टँकमध्ये जातो, या टँकमध्ये जातो. ही टँक आहे पहिली टँक. यानंतर पाणी हा पंप हा पंप आहे इकडे, हा पंप पंप करून सँड फिल्टरमध्ये टाकतो. सँड फिल्टरमधून हा बायोमीडिया फिल्टर आहे, बायोमीडिया फिल्टरमधून हा या टँकमध्ये येतो.
आणि हे पाणी शेवटी कुठे सोडलं जातं मग?
हे पाणी आपले आपण जिकडे उभे आहे याच्या खाली टँक आहे, ही जवळजवळ मी पाच ते पाच साडेपाच हजार लिटरची टँक आहे.
हां हां
यामध्ये बायोमीडिया टाकलेला आहे. त्या बायोमीडियामध्ये पाणी फिल्टर होऊन यू व्ही फिल्टरमधून पाणी, हा हे यू व्ही फिल्टर आहे, यू व्ही फिल्टरमधून पाणी पंप करून, हा पंप आहे, पंप करून पाणी परत हा बॉक्समध्ये येतो,
हां हां म्हणजे आपण तेच पाणी परत वापरू शकतो.
परत वापरतो आपण ते.
तर मला सांगा सर, आता आता हा संपूर्ण आपला जो प्लांट आहे याचा महिन्याकाठीचा खर्च वगळता आपल्याला किती नफा शिल्लक राहतोय?
मला खर्च, लाईटीचं बिल आणि माझा एक ठेवलेला माणूस वर्कर आणि जे खा लागणारं फीड सीड याचा खर्च पकडून मला जवळजवळ एक तीस तीस पस्तीस ते चाळीसच्या या दरम्यानमध्ये मला मिळतात पैसे. काही काही लोकं सांगतात की लाख रुपये मिळतात, दोन लाख रुपये मिळतात, ते ते काही नाही आहे, आपल्या मेहनतीवर आहे. आणि मेन म्हणजे किती बॉक्स आपण चालू ठेवतो. आपण हजारचा सेटअप टाकलेला आहे आणि दोनशे बिन तीनशे बिनच चालू असेल तर ते तेवढ्या प्रमाणामध्ये मिळणार नाही पैसे, त्यासाठी वेळ लागतो. आणि होईल, माझी पण सुरुवातच आहे, तर फुल चालू झाल्यावर माझं हे इन्कम वाढत जाईल.
तर म्हणजे कसं आहे, आपण कोणताही व्यवसाय सुरू करतोय तर आपण त्याला स्वतः झोकून दिलं पाहिजे त्या व्यवसायात.
हो बरोबर.
मग आता जे तरुण आहेत किंवा तरुण उद्योजक आहेत, तरुणी तरुणी आहेत, त्यांना तुम्ही काही संदेश द्या देणार का? हाच नाही म्हणजे कोणता व्यवसाय असो त्या व्यवसायाबद्दल?
नाही, व्यवसाय कुठला पण असो, सुरुवातीलाच आपण सक्सेस नसतो. तर जेव्हा आपण कुठेतरी अडकतो किंवा त्यामध्येच आपण शिकतो ॲक्च्युली. तर एखादी अडचण असेल तर अडचण आल्यानंतर हा व्यवसाय सोडू नका किंवा कुठलाही व्यवसाय सोडू नका, मेहनत करत जा आणि तेव्हाच तुमचा तो सक्सेस होईल. कारण मी पण एक दोन वर्ष माझं मी पण लॉसला गेलो, काही प्रॉब्लेम असे आले की मला मी स्वतः नाही सॉल्व करू शकत, मी कोणाला विचारलं आणि हळूहळू ते प्रॉब्लेम सॉल्व करून मी इथपर्यंत पोचलेलो.
तर मला सांगा सर, आता हा व्यवसाय करत असताना तुम्हाला कोणकोणत्या अडचणींना सामोरे जावं लागले, फेस करावं लागले?
मेन म्हणजे कसं लाईटचा प्रॉब्लेम असतो. आपल्या कोकणामध्ये भरपूर लाईटचा प्रॉब्लेम असतो, लाईट जाते, त्यानंतर सीड मिळत नाही आहे, त्यानंतर वॉटर क्वालिटी चेक करण्यासाठी चांगले ट्रेनर नाही आहेत आपल्याला ट्रेनिंग देण्यासाठी. तर या गोष्टीचं मला भरपूर हे झालेलं आहे, प्रॉब्लेम आलेला आहे.
तर तुमचा आत्तापर्यंतचा या व्यवसायातला अनुभव कसा आहे सर?
अनुभव खूप चांगला आहे, कारण बाजारामध्ये आपल्याला मच्छी बघायला मिळते सर्व बाजारामध्ये, पण क्रॅब तुम्हाला क्वचितच बघायला मिळते. कदाचित तुम्ही बघत असाल बाजारामध्ये गेल्यावर की क्रॅब नाही दिसत, पण हे चालू केल्यानंतर बाजारामध्ये आता आमच्या लोकलला क्रॅब नक्कीच दिसणार.
तर मित्रांनो, तुम्ही सरांचा हा जो संपूर्ण व्यवसाय आहे तो व्यवसाय कशा प्रकारे चालवला जातो आणि तुम्हाला करायचा असेल तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता, ही सगळी माहिती आत्ता आपण घेतली आहे घेतली आहे आणि खरंच सरांबरोबर बोलून खूप चांगलं वाटलं आहे. जर तुम्हाला या व्यवसायाबद्दल संपूर्ण माहिती पाहिजे असेल, अजून डीपमध्ये माहिती पाहिजे असेल तर तुम्ही इथे येऊ शकता. सरांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये तसंच स्क्रीनवर देत आहे, तुम्ही या सरांना भेटा, सर नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन करतील.